तर भावांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. भावांनो, आपण इकडे कसं काय हो? मध्ये बघायचं, मध्ये आहे की नाही, आता चालू करायचं.
ये लॉक कर पीछे उधर बाजू.
देण्या.
नाही, बेबी पांडा. या भावाचा आता फोटोशूट चालू आहे इथं.
त्याचं राहू दे, मला तर करशील का नाही बुरट्या?
साला तुला केले बे.
नाही केलं. हा बघ, कुठे केलास बुरट्या?
आणि माझ्यासोबत ही काळमामा पण चालली. तर भावांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आता चहा केली मम्मीनं आणि मम्मी इथं जेवत बसल्या, वहिनी इथं बसल्या. बोल की काय?
काय नाही, नाश्ता करले मी. रामची शिरा भाकरी भाजी खायला.
खा खा. बरं चला भावांनो, चहा विकून येऊया सगळे. चहा ऑल गुड. आणि दादा काय म्हणताय? रो किती दिवसानंतर चहा प्यायला आमचं? <laughs> किती दिवसानंतर, किती महिन्यानंतर चहा प्यायला आमचं? दुपार झालेलं आहे, मी चहा विकून आलेलो आहे आणि आता करणार आहे जवळचं जेवण. आणि जेवणामध्ये काय विचारत असाल ना तुम्ही, तर तेच कालचंच आहे आपलं अजून अंड्याची ग्रेव्ही. म्हणजे <laughs> वहिनी आमचे 15 अंड्याचं गेलं तर, कारण 1-2 दिवस तर चालायला पाहिजे हे. आणि आता तेच खातो आणि त्यानंतर ना ऋषीचं काय तर शूटिंगचं आहे, तर त्याचं जाऊन करून येऊ आपण. तर भावना चला आता जायचं आहे. आणि ही बघा आमच्या ऋषीची बॅग. बॅगमध्ये खूप काय आहे पण नको दाखवायला नको. भावना मी ब्लॉग केल्यानंतर टॅगा पण तिकडं तोड करायला नाही. सोबत चालली आपण. आता आम्ही खाणार आहे आपलं सर प्यायला थांबलो इथं सोडा. तर आता हे प्यायलो आपलं काय म्हणतात त्याला, सोडा सरबत. सोडा सरबत प्यायला इथं उभारून आता. आणि हे करून झाल्यानंतर मग जायचं तिकडे शूटिंगला. आणि मी असं हे बॅग अडकून चाललोय, असं वाटलं शाळेत चालले काय मी. शाळेत दिवस वाटलं मला आता. भावना आपण आता आले दुकानात येतं आणि ह्यांच्या दुकानात आता रील शूट करायचं आहे. आणि हे तर कोण भेटले आपल्याला? नमस्कार मोठे साहेब, आपण इकडे कसं काय हो? हा,
तुमच्या आशीर्वादाने आम्ही इथं आहे.
आणि आमचे मित्र कुठे आहेत? त्यांना कुठं सोडणार आहे तुम्ही?
आहेत की.
कुठं येतं? पलीकडे? त्यांना पलीकडे आहे तर?
धन्या नाही, धन्या सांगोल्यात आहे.
आणि पलीकडे कोण आहे?
पलीकडे पोरं दुकानातले.
म्हणजे काय?
पानसट पाना हो.
म्हणजे पानसर म्हणा म्हणजे काय मला सांगायचं जरा.
असंच काहीतरी.
आमच्या व्ह्युअर्सला सांगा, आम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये लोकांना सांगा तेवढा.
व्हिडिओ
भावना येतो माझा मित्र हर्ष पण भेटलाय. भाई कसं काय इथं, कसं काय तू?
मी हाय इथंच.
हा म्हणजे काय कामाला लागलेस इथं? तर मला तर वाटेल लगा कुठला तरी इंजिनियर इंजिनियर वरून तिथं हे गुगल ॲपलच्या CEO ला जाऊन भेट भेट देशील.
ए हाय की, चालू आहे की. ए नाही नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
टक्कर देशील.
हा टक्कर दिला असं वाटलं मला तर लगा. अरे किती उशीर होता लगा क्लासेस मध्ये.
ए नाही रे, चालू आहे अजून. चालू आहे.
काय चाललंय?
इंजिनिअरिंग चालू आहे, लास्ट इयर आता.
आणि हे काय पार्ट टाइम?
पार्ट.
Good bro, this is great.
मग निवांत.
हा, ऑल गुड भाई. नको नको, काढ काढ आता ते माहिती आहे लोकांना बाबा गिम्बल घेतलेलं. तर भावना ही माझ्या भावाचं गिम्बल इन्स्टा 360.
ए, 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 ए.
भाई काय केलंस तू आता? ऑन केलास काय? ऑफ करा दे जरा. अबे कुठलं बटन दाबलं? एम बटन दाबायचं होतं. हां, बंद झालं. आता ओपन करायला चालू कर.
बंद झालं सोडा.
हे असं हेत ना उघडायचं याला.
भावान फिरलं किती भाई काय
हां, आता चालू कर. त्याला आधी फोन लावायचा होता ना? फोन आहे?
फोन लावाय सर. फोन आहे की भावा माझ्याकडे.
कुठला? तर हॉर्न आता तुम्हाला फोन लावून दाखवतो गिम्बलला कसं चालू करतात ते.
चार्जिंग.
इथं हा.
हां, तर आधी ह्याला जरा बंद करा.
ए, बंद, हा बंद केलं बघ.
त्यानंतर ना हे बाहेर काढायचं हे, आणि हे जो वरच्या बाजू कुठलं आहे, वरच्या बाजू हे कॅमेरा हे बघायचं तर कॅमेऱ्याच्या बाजू कुठलं आहे, वरच्या बाजूला आहे.
हा हा. हम्म
तर इथं असं अटॅच करायचं आधी, जर वर सारायचं, मध्ये बघायचं मध्ये आहे की नाही.
ए असरा लॉक कर पीछे उधर बाजू.
हम्म.
ए असरा लॉक कर क्या?
त्यानंतर हे तर चिटकून टाकायचं, झालं. आता चालू करायचं.
शिव शिव.
भाई हां, आता ही कॅमेरा चालू कर.
हे काय
तर भावना आता दाखवत झाला ते. कॅमेरा चालू कर, कॅमेरा. ओके भाई, फिरव फिरव.
हा हा येतोय.
भावना तुम्हाला गिम्बलचं माहीत नसेल ना, तर ही इथं आपलं आहे ते मुव्हिंग हेअर काय म्हणतात त्याला, त्यामुळे यायला. सर तुम्हाला माहीत असेल की
आम्ही असलं कधी केलं नाही भावा.
असलं कधी केलं ना, आता करूया की.
त्याला तर तसलं काय माहित नाही त्याला.
भावना हे बघा इथं मी आणि इथं आरशा,
अशरफ.
सॉरी अशरफ. तुला काय म्हणू शॉर्ट फॉर्म मध्ये? होय,
काय अशरफच म्हणू,
टेन्या
बेबी,
काय दुसरं काय म्हणू?
टेन्या टेन्या.
बेबी पांडा. नाही, बेबी पांडा.
थांब भावा फिर.
कमेंटमध्ये तुला.
तर भावना तर झाले आपल्या इथले व्हिडिओ करून आणि उद्यापर्यंत परवापर्यंत व्हिडिओ पडेल. आणि तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये दिसलं तर लाईक करा माझ्यासाठी. पण काय म्हणायचं का दादा?
सध्या तर काही नाही.
ओके. त्या भावाचा आता फोटोशूट चालू आहे इथं. फोटो बघा एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आले तिथं. हा, एका फोटोचे किती रेट येतो साहेब?
500 रुपये.
500 रुपये एका फोटोसाठी.
500 रुपये तुमच्या फोटोचे रेट आहे.
साहेब, हो साहेब, माहित नव्हतं राव एवढं श्रीमंत आहे आपण. आम्हाला ध्यान ठेवा थोडं थोडं.
आभार आहे, आभार. थांबा तिथे टेकून एक.
आता आलो घरी आणि आता चहा करायला, तर आता चहा करून घेतो आणि त्यानंतर चहा पण विकायला जायचं आपल्याला. आणि जरा लेट झालं तर लवकर करूया. तर भावना आपण आता चहा विकायला आलोय आणि इथं सुप्याला पण चहा देऊन घेतलाय आणि इथं दादाला पण चहा देऊन घेतलाय. दादा, व्हिडिओ कसं वाटतं तुला?
व्हिडिओ चांगला तुम्ही.
हा हा, अजून एक 2-3 व्हिडिओ केले तसंच.
यो काय ॲस्टॅटिक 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 चेहरा.
म्हणजे ॲस्थेटिक ॲस्थेटिक ॲस्थेटिकच होता.
करू नकोस, टाकू नकोस रे मला. नको नको.
काय युट्यूबवर जाणार इथं 50 लोक बघणार तुला तिथं. आणि भावाने इथं बघा सुप्या.
किस घ्या लिफ्ट लिफ्ट. तू का मला फॉलो बॅक देत नाहीस का नाही?
भावा, मी तुला किती ओळखतो मला ते सांग आधी. मी तुला किती ओळखते आणि मी मोफत असते का तिथं? कोण फॉलो केले, कोण अनफॉलो केले भाई?
हा, त्याचं राहू दे, मला तर करशील का नाही बुरट्या?
साला तुला केले बे.
नाही केलास.
केलं असलं तर काय करणार भाई?
हा, नाही केलास तर?
हा, हे चाप केला असतं तर तू सांग, नाही केला असतं तू सांग.
हा चालतंय. बघ, केलं नसेल ना तर दादा सांगणार चहा, आणि केला असला ना तर तू ठीक आहे.
नाही नाही, केलं नसलं तर तू देणार.
हो नाही, इथंच आता बघते सुप्या आपलं.
चहा दे की मला.
अबे तसं बघून बस ना ते.
थांब की. हा हा
हा, ए ए, नाही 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 कर.
हा, बघ कुठे केलास बुरट्या?
तर भावना, आता चहा संपून मी चहाचं बिल घ्यायला चाललोय आणि माझ्यासोबत ही काळमामा पण चाललंय. अगर उद्या माझ्या गर्लफ्रेंडला कोण भेटायला गेलो ना तरी पण हे मागेच येणार असं वाटलं मला तर. यार पण जास्त तर आमचं टागाच लॉयल राहणार आहे यार. पण माझ्या गर्लफ्रेंडपेक्षा पण जास्त माझा टागाच माझ्यासोबत लॉयल राहणार आहे. हा जा जा, हा जा, तू बिल मागून आणतो माझ्यासाठी. तर भावांना चहाचं बिल घेतलंय आणि आता पुन्हा एकदा हे फोडत बसले तर, कारण काल पण हेच करत होतो, आज पण हेच करायले. कारण उद्या सकाळी पाणी लागणारच आहे, गरम पाणी. तर गरम पाणीसाठी म्हणजे इथं बंबात आता पेटवण्यासाठी हे करायचं आहे. आणि इथं ही पोरी खेळत बसल्यात आता. हा रात्रीचं आकडं फोडायचं ना. आता माझं ब्लॉग टाकायचं राहिलं 6-9 वाजता उद्या, म्हणजे आता बनवून ठेवतो ब्लॉग मी, मिनी ब्लॉग आपलं इन्स्टासाठी. कसं आलं आहे की मला इन्स्टावरती पण मला डेली टाकायचं आहे आणि यूट्यूबवरती पण डेली टाकायचं आहे आणि एडिटिंगमध्ये मला त्रास व्हायला लागला आहे. लाईक तुम्ही सगळं ह्या फोनवरती, मी सगळे ह्या फोनवरती एडिट करतो, त्यामुळं सगळे ते प्रॉब्लेम आहे. पण करूया तसंच आता काय तर अजून एक वर्षभर करायचं, त्यानंतर पैसे आले तर लॅपटॉप घेऊन करूया त्यावरती. तोपर्यंत आता करूया. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बघत राहा Chaha Wala Vloggersला.